हा खेळ आहे खऱ्या गावाचा, घोटाळ्याचा अंत माल नाचाचा, हसवायचं फसवायचं बस.
ही कसा विषय माहिती आहे का, ही आले पुण्यावरून माझी बहीण, पुण्यात शिकले वगैरे, कॉलेज मोठं शिकले ना.
सगळं.
तर ते आता गाव घरी होती, मग चल म्हणलं तुला आपल्या जिल्हा परिषद निवडणूक लागले, गावात वातावरण चाललंय, चल म्हणलं तर कसं आता सगळं बैठक वगैरे घ्यायला लागते, त्या प्रचार करायला लागतोय, मग लेडीज संग पाहिजे म्हणून चला घेऊन आलो हिला.
हा.
हा.
सगळे माहिती बी आपण हे करू, सांगू, काय अडचण नाही.
चालेल.
त्यासाठीच आणले काय अडचण नाही.
नाही, मदत होईल, काय ना काय मदत होईल.
काय ना काय.
हा, काय ना काय मदत होईल. आता लेडीजला बोलताना वगैरे सगळं ना
हम्म.
हा, पण गरजेचं आहे आपल्यासाठी.
सांगून आपण. हा हा, मग त्यासाठी आणले, सगळं माहित आहे ना कसं असते काय असते.
हा. लेट. पण हे अध्यक्ष, आता एवढे आपण एवढे कागद हे केले ती,
हम्म, हम्म, बर.
हम्म.
एवढं घोटाळवाडीत काय आणायचंय काय नेमकं?
गोवा आणायचं आपल्याला जे.
गोवा?
मग
दारू लय स्वस्त भेटते राव गोव्याला, इथं आहे का?
मला दारूच पडले काय?
मग मग कशाला
दारू ना आपल्याला गोवा म्हणजे तुम्हाला येऊन दारू सुचते काय? बरं चालते का, चहा आला, चहा घ्या सर्वांनी, बाकी आपण बोलू, चर्चा करू. हे हिला पण चहा वगैरे पिऊ पाप घ्या. बाकी सगळी तयारी वगैरे चालू आहे ना?
हा, चालेल एकदम कडक मध्ये.
सगळ्या गोरगरिबांना कुठं काय अडचण आहे सगळ्या बघा, कुठलं सगळं म्हणजे पाक ना पाक वाडी वस्ती सगळं करा.
सगळे सगळं सगळं फिरतोय.
सगळं पालतं घालून आलोय आम्ही.
हा, सगळे बघा, कुणाची काय अडचण आहे, सगळे समस्या का कागदावर घ्या, लिहून आणा. इथं माझ्यासमोर मांडा, मी बंटी बरोबर सांगतो. आपण 2-4 दिवसांचं क्लिअर करून टाकू, काय अडचण नाही करायची.
बर.
हा, लगेच करून टाकू त्यांचं.
मला नको.
चहा
घ्या चहा घ्या.
नाही, मी पण.
हे घ्या अजय, चहा घे.
चहा घेतच नाही.
घ्या चहा घ्या. हे. का तुम्हाला दुसऱ्या काय मागू का दुसरं?
नाही, नको दुसरं काय, पण चहा नको.
श्रीकांत, दुसरं काय?
आम्हाला नको.
बस.
ते आता गोव्याचा प्लॅन फायनल करा, पण स्वस्त आणि मस्त आहे.
हम्म.
धमे पण ना, काय बघू जरा, काय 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 टेन्शन घेऊ नका, काय तर करू हं.
नाही, त्या मार्गावरच पावलं टाकली पाहिजे.
नाही, यांचं कसं आहे,
हम्म.
गोवा बीच असेल.
श्रीकांतचं कसं आहे माहिती आहे का?
हा, सगळं करू ना आपण पुढं, काय अडचण नाही.
नको, आम्हाला चहा नको.
नाही, बस बस बस, चहा बस.
ह्या दोघांनाच फक्त.
बस झालं चहा, हे दोघंच पितो फक्त.
हम्म. ते यांना एकदा, यांना एकदा.
अरे क्या बंटी भाऊ जरा कमी
फार्मात.
नाही ती काय म्हणते त्याला, कमी असते ती फन फन
काय कमी काय?
फंड.
काय तुमचं काय, मला एकदा समस्या सांगा.
फाउंडेशन सध्या
अरे फाउंडेशन नाही.
हा, नेमकं तुमच्या अडचण
त्यांना म्हण ना बाबा तू.
नाही,
मला सांगा तुम्ही, काय मला काय कळलं तुमचं.
फंड फंड म्हणतो तो,
हा,
अच्छा,
फंड.
बरं, हा हा.
फंड कमी आहे त्यामुळे चाय सध्या, परत कॉफी पिऊ आपण आता चाय.
हा, फाउंडेशन म्हणतो.
मी तुम्ही चहावर बघू आता सध्याला.
नाही, नको बस.
चहा घ्या तुम्ही, ऐका.
नाही, आम्ही चहा पित नाही.
छानच भागले म्हणून भागवायला लागले बस.
बाबा बस बस,
केलं.
मग काय तुम्हाला काय
चहा काय नको. नाही तसलं बस.
आता गोवा बनणार आहे मग कशाला उगा विषय
नाही नाही, तसलं काय
चालतंय, आपण त्या विषयावर पुन्हा बोलू, काय अडचण नाही.
करताय? प्लीज सर, प्लीज सर.
हा, नाही मी घेतो चहा.
कसं आहे, श्रीकांतला तसलं लागते, आपल्याला काय चालत नाही आपल्याला.
बरं जाऊ द्या, तुझा मेन मुद्द्यावर येऊया.
नाव खराब करायचं म्हटलं की तुमच्याकडं शिकावं.
नाही जाऊ द्या, काय अडचण नाही, मेन मुद्द्यावर येऊया आपण आता.
नाही, नाही का?
मेन मुद्द्यावर येऊया.
बर बर बर, हा.
चालते, असं बोला, सांगा सांगा, लवकर सांगा आम्हाला काय काय करायचं.
विषय काय, आता निवडणुकीचं वातावरण खूप चालू आहे.
चालू आहे.
विरोध पार्टी पण आपले त्यांचा प्रचार वगैरे चालू आहे, आपले पण काय चालू आहे, काय अडचण नाही.
चालू.
पण सगळ्यांनी कसं काय अडचण हे करा.
आपलं उलट कडक मध्ये चालू आहे.
कडक मग चालू आहे ना, आपण जनतेपर्यंत पोहोचलोच नाही अजून.
पोचतोय पोचतोय, चालू आहे, पोचायचं चालू आहे.
जे ते इकडे जाते इकडे जाते, बाकीचा मेंबर कुठे आहेत अजून, कुठे दिसतच नाही ते.
दोघच बाहेर गेले ते एक गेले पण येईल आता थोड्या वेळात.
हा मग ते बोलवा ना सगळ्यांना, दोघं दोघं जण जावा ना, दोघं दोघं.
दुसरा आहे ते काय ते त्याला पटत नाही, त्यामुळे ते येत नाही.
कुठे काय अडचण आहे मला सांगा फोन करून, मी तिथे लगेच सुविधा करू, आपण करून टाकू ना.
चालेल चालेल.
मी तर तुमच्यात काहीच दिसत नाही.
चालू आहे चालू, थोडं थोडं चालू.
स्टार्टिंग आता स्टार्टिंग कशी करायची आहे?
आलो आलो बस.
हो बाई, असं करते.
ते पण आले.
चहा पेत पेत जा.
आणि मांडीवर बसतो की.
काय नेमकं अरे तुझं काय विषय, कुठं असतोय तू?
नाही, 4000 रुपये म्हणून.
आपलं काय वातावरण काय झालं जिल्हा परिषद
तुला सांगितलं
नाही पण
आहे काय?
होतं नाही लवकर येऊन.
सांगितलं जरा अडचण.
कशी अडचण आहे, सारखं तुझं होत असते.
बरं जाऊ द्या, मेन मुद्दा. बहीण माझी माधवी, हा पन्या.
नमस्कार.
नमस्कार. काय अडचण नाही, माझी बहीण आहे, हे आहे मुंबई पुण्यावरून आले.
काय झालं?
हे पुण्यावरून आले, ते शिकलेले आहेत खूप.
चहा आली.
हे आपल्याला काय लागणार आहे मागमावर सगळं ह्यांनी बघणार आहे.
बर. ते महिला विकास आघाडींचा यांच्याकडेच
त्यामुळे
हा ते महिलांचं वगैरे काय असं म्हणजे त्यांच्या महिलांची मीटिंग वगैरे ही सगळी हीच बघणार, काय अडचण नाही.
यात बरेच काय काय आहे. एक पासून बघ एवढं.
तुम्ही
पण हे सगळं जे मला मी सांगते ते तुम्ही करणार आहे का उगाच देखावा करताय?
100% करणार आहे, सगळे नियोजन लावले, 100 म्हणजे 100% करून टाकणार आहे ते काम, काय अडचण नाही, काम सगळं करणार आहे आम्ही.
नाही नाही, अध्यक्ष आणि बंटी भाऊ आमचं हे एकदा मनावर घेतल्यावर काम हे परफेक्ट करून टाकते ते.
नाही कसं मी सांगणार पण तुम्ही नाही करणार यात काय?
नाही नाही नाही, करणार म्हणजे करणार.
नाही नाही नाही, काम आम्ही 100% करणार काम.
गोष्ट.
गावात तू कोणाला विचार, सगळ्यांच्या आम्ही बऱ्यापैकी अडचणी बिडचणी काय असेल ते आम्ही सोडून टाकलो.
मला काय ऐकत नाहीये.
हा चालतं, काय अडचण नाही. तुला जे वाटतंय ना ते तू महिलांना वगैरे सांगा बाबा, असंच तुम्ही इथे करा, काय अडचण नाही. आणि तुला गावात जा वाटलं, गाव तुला पुन्हा फिरून आणू. आणि कुठं काय अडचण आहे, कशा समस्या आहे तू बघ.
गावात गाव तर येतानाच पाहिजे किती धूळ वगैरे आहे.
नाही ते तर आता सगळं ते हे झालं आपण करून टाकू, त्याचा काही विषय नाही. बाकी तुला काय अडचण आहे कुठं म्हणजे कसं काय व्यवस्थित बघ.
नियोजन वगैरे सगळं ठरवून आता स्टार्टिंग करणार.
हा स्टार्टिंगच करायचं सगळं, ते त्याच तयारीत लागायचं आता सगळं.
नाहीतर असं व्हायला नाही पाहिजे की नुसतं चर्चाच, काम तर काहीच नाही.
नाही नाही, काम करायचं आपल्याला, काम उरकून घ्यायचं पटापटा.
बरं.
अध्यक्ष म्हणले म्हणल्यावर 1 लाख टका काम होणार.
हम्म.
महिलांच्या कार्यक्रमांचं नियोजन कसं आहे ते मी तुम्हाला सांगते. बघ दादा, हे असं आत्ताच हेच ऐकत नाही तर माझं गाव काय ऐकणार आहे?
हसाल काय झालं तुम्हाला?
काय नाही.
हसाल काय झाले?
नाही नाही नाही, तुम्ही म्हणसाल ते.
काय अडचण नाही, सगळं आहे ते ना सांग त्यांना काय.
सिरियस पणच नाही घेत त्यांनी, आताच हसायला लागले.
सिरियस घ्या, सिरियस घ्या, विषय गांभीर्याचा आहे. आपल्याला चेष्टेचा विषय नाहीये. बंटी भाऊ उद्या आलं मला विचारलं काय केलं तर मी काय सांगू?
तुमचा शब्द खाली पडू देणार नाही अध्यक्ष. तुम्ही जे म्हणताल ते करावं.
हा तू सांगेल ना काय अडचण आहे काय?
बस चालतंय अजय, मला समजलं सगळं काय काय अडचण आहे सगळं काय असेल ते सांगितलं ना, सगळं पटापटा करा.
हो साहेब.
कुठं काय अडचण आहे समस्या पटापटा सोडून टाका. काय अडचण नाही, लयच अडचण आहे, कोण विरोधी पक्ष तुम्हाला काय बोलत असेल असं लगेच संपर्क साधणार सांगा. आणि आपल्यातलं कोणी काय असं मस्ती वगैरे करू नका, सगळं सांगून घ्या, काय अडचण नाही.
चला.
होय, तेवढं गोव्याचं फायनल करा बरं का.
चालतंय, चला.
हो, उठा तुम्ही.
आधीच काय नियोजन
नियोजन तुम्हाला मी फोन लावतो संध्याकाळी.
बंटी बाईकडे पार्टी तुला
चालते बघू सर, तुम्ही मी बघतो काय तर करून देतो.
आमचं बघा म्हणतात नाही काही.
हा चाल चाल चला चाल.
चला येऊ का?
हा चालते. बाकी तुला कसं वाटलं काय नाही ना?
नियोजन
तुला काय अडचण असेल तर मला सांगायचं, काय अडचण नाही, तर काय अडचण घ्यायची मला सांग.
नाही, फक्त नियोजन छोटं आहे.
नाही त्यांना ते माझ्या शब्दात जात नाही, जरा चेष्टा करते इकडे तिकडे ते पण माझ्या शब्द बाहेर जात नाही, तर सगळं व्यवस्थित करते मी. उद्या बंटी भाऊ येते का, बंटी भाऊ सगळं मी चर्चा करतो आणि आपण कार्यक्रम लगेच सुरुवात करू. लय वेळ लावेल ना ग, पटापटा उरकून घेऊन चालू करू लगेच.
हम्म. नाही, चांगल्या कामासाठी वेळ तर नाहीच लागत.
हा मग ते ना काम तर नाही. चल चल, मी तुला घरी सोडतो, मला पण पुढे लय काम आहे, 10 वेळा बाहेर जायचं.
हे सांग.
हा कागद राहू दे, हो, ठेवतो काय अडचण नाही.
पुन्हा सांगू एका झाडावर दोन जाळी, कुणी कुणाचा कुणीच नाही अन शोधल तर नवीनच काही.
बरं मी काय म्हणतोय, अध्यक्षानं आपल्याला कामं सांगितलेली सगळी लक्षात आहे का तुमच्या?
काल का अध्यक्षने एवढी कागद दिली ती काय लक्षात राहील नाही काय नाही. आता एवढी काम कधी करायची आपल्याला होईल का?
ही आपल्याला अध्यक्षाचं काम करायला लागते.
सुट्टी मला वाटत नाही इलेक्शन होत सुट्टी भेटत.
अध्यक्षाला बंटी भाऊला शब्द दिला अध्यक्षानं, त्यामुळे आपल्याला अध्यक्षाची काम ही सगळी करायला लागणार.
बंटी भाऊला गाडी नेलेला आपलं चालूच काम करायचे काय पाक.
नाही नाही, काहीतरी करूया की आपण. कसं आहे, बंटी भाऊ नेल्या गाडी, अध्यक्ष काहीतरी करून देते आपल्याला. अध्यक्ष लय चांगला माणूस आहे.
पण त्यांना येतो म्हणला.
नाही नाही,
इलेक्शन इलेक्शन होस तर आपल्याला सुट्टी भेटत नाही. एवढं काम आपल्याला होईल का आता तेवढं पण?
करायचं आपण जर काम केलं तर आपली काम बंटी भाऊ आणि अध्यक्ष पुरा आपल्याला कमीच समजत नाही ते. आपण एवढी फटाफटा कामं करायची की हेच करायचं नाही,
बरं, बंटी भाऊला काय बी झालं तर निवडून आणून द्यायला लागते आपल्याला. लय म्हणजे लय काम करायचं.
द्यायला लागते. पण बंटी भाऊनं तू कागद बघितले किती झाली ते शाळेचं काम, रोडचं काम, ब्रिज पाडल्या, इकडे ब्रिज बनवायचा आहे, सगळी कामं चालू आहे टाकाटाक मध्ये.
विकास करायला आपलं. आपल्याला आता गांड घासायला लागणार आहे गावाल्यासाठी.
नाही असं थोडे काय थोडं करायला आपल्याला काय अडचण आहे, तेवढं थोडं करायला.
आता आपल्या घोटाळवाडीचा विकास झाल्याशी मतलब संपला.
झालं भाषा आपलं काय करायचं. हा.
घोटाळवाडीचा विकास झाला आणि बंटी भाऊ लय सावकाश माणूस आहे.
कोण काही येणार नाही. चांगला आहे. मत मत लय वळवा लागते आता बंटी भाऊला निवडून आणायला म्हणजे.
वळवळ करायची आपण काय त्याला.
आजच आहे कोण काय.
रातचं जायला गाड्याला गाड्या मग गाड्या लावायला काय तर लावते रे आपल्याला.
अजून एक 10-20 पोर गोळा करून गाड्या बिड्या घेऊन उरायला रे बरोबर.
अजून आहे ती पोरं यायला लागली. काय झाले, पैशाचं टेन्शन घेऊन नका. रॅली बिली काढू आपण मस्तपैकी. रॅली काढून जरा अशी म्हणतो प्रचार करायचा मस्त कडकडीत असा, आणि जरा कपडे बिपडे जरा चांगली घालून यावं
आता पैसे नाही तर जवळ कशी कपडे चांगले आणायचं?
सगळं. आता ऑफिसला गेलो आपण, फोन लावला अध्यक्ष, फोन बिन लावला का नाही, अजून काय ना अध्यक्ष फोन आला आपण जायचं तिथनं.
कपडे जरा नवीन घेऊया कपडे.
आलो. हॅलो, हा बोला अध्यक्ष. ऑफिसला काय? बरोबर, येतो येतो. या.
कोण?
अध्यक्षाचा फोन आला.
अध्यक्ष पण आलाय.
ना तिला नाही, अध्यक्षाचा फोन आला.
अध्यक्ष बंद रे.
सांगाय सगळं आम्ही एवढे एवढे फिरले, एवढे काम केले, टकाटक म्हणून सगळं काय काय कसं कसं.
तिथून आलं म्हणा हिंडत आम्ही जाऊन आलो.
हा, तिथून आलं मग सांगा चल.
आपलं बी काय तर बघा सांगायला की असली कपडे घालून प्रचार होत नाही.
सगळं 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 आता बघा तिथं गेल्यावर सगळं सांगू आपण लोक.
आयला, ही सगळी एवढी कामं काढली ती कुठलं करायचंय काय करायचं कळीना झाले पाक. काय डोक्यात शिरे नाही, काय कळी नाही, कुठनं स्टार्टिंग करू काय करू काय. माधवीला पण हे म्हणलं लवकर, ती अजून आली नाही. काय येडाचा बाजार झाला पाक, काय कुठनं चालू करू एवढे नेमकं काय मग डोकं चाले ना आता. हे पोरं पण कुठं जाऊन बसले ते काय माहिती. ह्यांना फोन लावून सांगितलं या या म्हणतो, ती बी नाही ती काय ते यायला कुठनं चालू करायचं काय कळेन, डोक्याचा भाग भाग हे झालाय. त्यांना सांगितलं लवकर या म्हणून, लवकर कोण येत नाही. माधवी पण कुठं जाऊन बसले काय माहित. हा. हे प्रेशर खूप चालू आहे काय. फोन तर लावतो तिला, बघू कुठं आहे. हां हॅलो, हा, कुठं आहे माधवी? हा, किती वेळ झाला, ये लवकर. आपल्याला ते प्लॅनिंग करायचं, पुढचं नियोजन करायचं आहे. तुझी वाट बघायला लावलो मी. सगळे कागद कुठनं उपक्रम चालू करायचा, काय करायचं काय, मग डोकंच चाले नाही. लवकर ये. हां नाही नाही लवकर ये. हम्म. चालतंय. हम्म. बर चालतं चालतं, ये लवकर, आवरून ये पाडदिशी, लय वेळ लावून.
नको, मला काय कळे नाही, पोरं बी नाही ते कुठं बाहेर गेले ते. लवकर ये. हा.
अध्यक्ष नमस्कार.
काय कुठं आहे लागून, कुठं जाताय तुम्ही?
प्रचार, बंटी भाऊचा प्रचार चालू आहे.
प्रचार चालू आहे, ऑफिसमध्ये नाही, काम किती पडली ते कुठं?
ऑफिस मध्ये नाही नव, पोरं म्हणते ती आम्ही येत नाही.
का?
चालवत सगळं गाव फिरवून आणले मी सकाळपासून.
गाडी नाही का तुमच्याकडे?
गाडी कुठली, एक होती बंटी भाऊ, ती बी नेली.
गाड्या मला तुला मला माणसाला ना गाडी द्या का
आता सांगायला लागलो ना, गाडी द्या.
गाडी देत तुम्हाला. तुम्हाला काय अडचण आहे ते मला सांगा. तुम्हाला कुठल्या सुविधा अडचण येणार तुम्हाला प्रत्येक गोष्ट मला सांगा, मला त्याची सोय करून देतो मी. हा.
हे आमचं हे बघा काय लय नाही हे ना घालता आता.
काय त्याच्या अडचण अडचण काय रे?
काल रात्रीपासून राव चालत फिरतोय, सकाळी बी चालत प्रचार केलाय.
अरे तुझं काम आहे, कोणाला काय अडचण आहे पोरांची मला सांग ना.
पाय दुखायला लागली चालून चालून.
आता आली ना, त्यासाठी आली ते. तिथे काय अडचण आहे सांग. माझ्यापाशी उगं टोक करून अध्यक्षाला काय ते बोल.
झालाय.
बघा, तुमची अडचण मला पहिले सांगा, पुन्हा मी ह्या अडचणी
अध्यक्षांना सांग. अध्यक्ष वैतागले आली बर, अध्यक्ष सांग.
तुमच्या अडचण काय ते पहिले मला सांगा.
तुझं तू सांग. अध्यक्ष काय तुला मारते काय?
सांगते.
आणि नंतर ह्या अडचणीत आपल्या सगळ्याला भाग द्यायचा आहे.
काय ना जरा पाण्यात भेटेल थोडं.
हा.
अडचण दिसायला.
हाय. पैसे पाण्याचं.
आता बंटी भाऊचा प्रचार करायचा म्हणजे हे असले टी शर्ट आणि पॅन्ट घालून तर चालत नाही, जरा कडक कपडे घालायला पाहिजे.
पोरं म्हणते ती पांढरी कपडे कडक मध्ये.
पांढरे घे.
हा.
हा, बंटी भाऊचा प्रचार करायचा म्हणजे हो, डोक्याला असं चालेल. घरी गेलं भिकारी म्हणून आम्हाला नाही नाही जावं म्हणायला.
बर.
आपण असले दिसले होता ही अवघड बा कसलं. अवतार बा टी शर्ट. आमचं काय झालं मॅडम, याच जरा गड्या.
बरं बघू, त्याचं लावू संध्याकाळी आपण नियोजन काय तर.
नियोजन आणि जराशी त्याकडे चहा पाण्यात तेवढं बघा.
बघू.
हे असं काय करतो, चपानी असं असते का?
ते तसलं काय नाही.
काय असं?
बशी आणि कप. चहा पाणी.
अरे समजून.
नाही नाही, बघू काय तर लावू संध्याकाळी नियोजन. मग तिथं आपण लावू संध्याकाळी काय तर त्याचं नियोजन.
मग तुम्ही हे कागदांचं काय
हे असं काय
हे
पुन्हा बोलला नाही,
करतो?
कागद म्हणजे एवढं सगळं कागद पडले, ते उपक्रम कुठनं चालू करायचा आहे, काय करायचं आहे?
काय कागद दिली आमच्या हातात नसते. आता हे तुम्ही सांगणार ना आम्ही करणार. तुम्ही सांगा कुठलं करायचं आधी.
तुम्ही इथं सगळे बसले तर पाहिजे, तुम्ही जागेवर नसताय, मी येऊन बसलोय.
आली की आता फोन लावलेला 10 मिनिटात आलो 10-15 मिनिटात.
तिला महादेवला पण 10 फोन लावून वेळ जमलो लागा, ती अजून इथेच.
आता तुम्ही म्हणताय प्रचार बी करा, तुम्ही म्हणताय ऑफिसवर बी येत नाही, ऑफिस करायचं.
आणि इथं बी बसा, ऑफिसमध्ये बसा, प्रचार करा, बंटी भाऊला आणायचं आहे, नेमकं करायचं आहे काय?
नाही नाही, प्रचार करा, सगळं व्यवस्थित करा, काय अडचण नाही, पण जरा ऑफिसमध्ये काम म्हणजे मला काय डोकंच चाली नाही पहिली गोष्ट.
बरं, काम कुठवर केली, कुठवर आली, काय काय आली? तुम्ही असं केल्यावर ना आम्ही कसं करायचं?
अरे सगळे काम पडले, कुठनं चालू करायचं?
तर तुम्ही सांगा कुठनं करायचं. ब्रिजच पहिले बांधायला लागेल आपल्याला.
हे ना एवढ्या मोठ्या हात घालायला नाही.
निवडून तर येऊ द्या पुढा बंटी भाऊला.
आधी छोट्या छोट्या गोष्टीतनं वर जायचं ना, लगेच मोठी मोठी काय करायचं?
नाही नाही, त्यांचं म्हणणं काय आहे, तवर का नुसतं माणसांना ह्याच्यावर बसवायचं, आशावर बसवायचं, निवडून आणायचं, नंतर करायचं नाही, असं बिसं काय चालू आहे का डोक्यात?
अजून
तसं काय नाही, तसं काय सुद्धा नाही.
नाही नाही, आपल्याला बंटी भाऊला आणायचं तर पहिला हा मग
तुम्हाला काय नाही, आम्हाला अडचण आहे पुन्हा. आम्हाला हाणतील माणसं.
तुम्हाला अडचण येऊ देत नाही काय.
नाही, आम्ही तिथं बोलणार सगळं तिथं बरोबर हे करणार आणि नंतर
हा, मुद्दाम फोडणार आम्ही.
आता लावूया फोन.
आम्हाला नको राहू दे आता.
बंटी भाऊ फोन लावतो, सगळ्या पोरांना काय पहिलं हे करा म्हणतो बा आपण इकडं.
कुठं आहे बंटी भाऊ? बंटी भाऊ येत नाही.
बंटी भाऊ येणार आहे.
थोड्या वेळात येईल इकडं, मला फोन झाला त्यांचा मगाशी, सकाळी आमचं बोलणं झालंय, येतो म्हणलंय.
का का मग का?
अध्यक्ष, आता आपण हाय 5-7 जण, एवढ्यावर काय प्रचाराला एवढी जण पुरत नाही.
बर. बर.
लय वस्ती द्या, वाडी द्या, गाव लय मोठा आहे आपलं.
बर.
मी एक 4-5 पोरांना फोन लावलाय अजून.
अजून
बर.
अजून आपल्याला कमीत कमी एक 50 तर पोरं पाहिजे
येतो म्हणले ते.
मग आपले पोर कुठे आहेत बाकीचे?
प्रचार.
बाकी पोरं कुठं आहे ती गेली आहे.
घ्या ना त्यांना बोलवून, त्यांना मग तर फोड ना घ्या, त्यांना समजावून सांगून आपल्याकडे घ्या ओढून.
मत कुठले हो पा? गेले काय दुसऱ्या पक्षात गेले.
मग सांगू काय करा, पोरांना त्यांना बोलवून घ्या आज संध्याकाळी जेवढे पोर त्यांना बोलवून घ्या, त्यांना आपण चहा पाण्यास बघू. पहिली गोष्ट त्यांना सगळं सांगून समजावून सांगू, मग आपल्याकडे पोरी करू.
हम्म. ती एवढी आपली पोरं आहे ती का नाही, ती आपल्या विरोधकांनी चहा पाणी पाजून तिकडे दिले.
हम्म, हम्म. मला वाटतं तुम्ही पण जाता कशाला तिकडच्या पाण्यामुळं.
नाही म्हणजे आम्ही हीच आहे पाग, मग
नाही हो.
नाही तर त्याला आले.
इथं कशाला, चला राहू दे रे, जाऊया आपण उठून.
नाही नाही, थांबा थांबा थांबा, बंटी भाऊला मी आज बोलतो, नाहीतरी बंटी भाऊ येते, आपण बघू त्यांच्या संग बसून निवांत बोलू.
अध्यक्षराव, तुमच्यासाठी आम्ही
बोलून
नाही नाही, अध्यक्ष असं बोलतील असं वाटलं
चालत प्रचार करतोय.
हम्म.
नव्हतं आपल्याला बरं का.
बघ की चालत प्रचार केला आणि बंटी भाऊ म्हणते चहा पाण्यासाठी त्यांच्याकडे जातो.
पण हा, चहा पाण्यापाशी
हे काय?
नाही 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 नाही, तसं काय नाही.
तिकडे काय अवघड आहे सगळं.
तुम्हाला आता वाजले तर तुम्हाला एका तासात तुम्हाला अकाउंटला पैसे पाठवतो बस का?
नाही, तासात
मग तर खुश का?
आम्हाला टाक नका,
नव, एका
मग
आपल्या जनतेसाठी टाकायचं, आम्हाला नाही पाहिजे.
दिवसाने पाठवा, काय अडचण नाही एवढं काय.
जनतेच ते बघतो, त्या टेन्शन घेऊ नका, पण तुम्हाला
कसं?
पण काम आम्हाला काय दुसरं काय नाही, पैसे देत चला म्हणून तुम्ही काय देत नाही असं नाही, आशावर बसवत नाही, पण कामं सगळी केली पाहिजे.
हम्म, हम्म.
नाही नाही कामं केली आणि पुन्हा आम्ही त्यांच्याकडे तोंड कसं दावायचं?
आणि अध्यक्ष, तुम्ही म्हणचाल पैसा आम्हाला पाहिजे, तर आम्हाला पैसे नाही. आता पूर्ण तर मन जिंकायसाठी, मतं आपल्याकडे घ्यायसाठी त्यांची मनं जिंकणं गरजेचं आहे, त्यांची कामं करणं गरजेचं आहे आपल्या.
नाही, बरोबर आहे, सगळ्या लोकांचे मन पहिले जिंकाय पाहिजे ते.
हा.
पैसे काय राहू दे वाटतं, पण मन जिंकलं पाहिजे ते.
त्यांना पैसे द्यायला लागतील की हो.
पैसा महत्वाचा नाही.
त्याला देऊ ना.
त्यांच्या आता कुणा घरी जायला रस्ता नाही ते चांगलं, ते जरा बघावं लागणार आहे.
त्यांचं करायला लागणार काम.
लाईटीच लांब पडलेलं.
कोणाची पाण्याची समस्या आहे त्या बऱ्यापैकी.
कुणाला घर नाही ते राहायला आपल्या वाडीत बघितलं ना तुम्ही घोटाळवाडी.
मी मी रात्री वायरमॅन संग बोललो, खालच्या वस्तीकडे तिकडे जाता ते डाम 2-3 दिवस वडतो म्हणजे तारा बिरा, असे जरा समस्या त्यांच्या दूर केल्या नाही मग आपल्याकडे मत येत तेव्हा.
बर. हम्म, हम्म. चालते करू आपण. मीच तुमच्या संग येतो जरा.
पण गोरगरिबांना जरा थंडी
नाही,
काय करतो माहिती आहे का, तुमच्या संग मीच येतो, कुठं काय अडचण आहे तिथं लगेच ताबडतोब.
वाटायला पाहिजे. आणि तुम्ही काय यायची गरज नाही, आम्ही
अडचण म्हणजे काही अशी बी लोक आहेत बरं का अध्यक्ष, त्यांना अजून राहायला घर नाही नीट, छपराई घरात राहते ती लय म्हणजे.
हम्म, बर. बर. काय करा, ज्यांची घर नाही ते, ज्यांचे लाईट नाही, त्या पाणी म्हणजे सोय त्यांच्या सगळ्यांचं जरा एक एक लिस्ट नाव काढून घ्या बाजूला.
नाही, नुसती लिस्ट काढून काय फायदा नाही, ते सविस्तर
हम्म.
डायरेक्ट जाऊन.
आपल्याला जाऊन
हा.
नाही, ते करू की, पण नाव तुम्ही बाजूला तर काढा ना, म्हणजे एक ओळीनं हा ते काढून घ्या सगळं.
बघून त्यांना काय ते तर आम्ही केलीच, त्याचं काय, त्याची काय अडचण नाही, ते केली आम्ही.
मी मी काय
आपण या 2-4 दिवसात पहिले ती मार्गी लावू.
आपलं गावातली माणसांचं जरा साईडला राहू द्या, वाडी वस्तीवरच्या माणसांना तर
हा, वाडी वस्त्यावरच्या डोंगरावरच्या म्हणा, परत तुम्हाला सांगतोय इकडल्या माळवात राहणार त्यांना काय माहित नसते, कायच माहित नसते, वयस्कर
गावठाण लेवल जरा माग ठेवूया, आणि जे रानात नाही ना, अं, हा, वयस्कर माणसं वगैरे असते ना.
त्यांना रस्ते बी जायला नाही तर
माणसं असते ती.
हम्म.
बरोबर लाईटी नाही ते त्यांचं आधी पहिले नीट.
अंधारात कुठं बॅटरी पण बॅटरी तर वाटले पाहिजे.
हम्म.
हम्म.
नाही,
म्हातारी माणसं आहेत.
थंडीचे दिवस आहेत,
हा.
थंडी.
आता चोऱ्या बिऱ्या होती त्या चोर सुटते, तर बॅटऱ्या मोठ्या पाहिजे, असं लाईट पाहिजे.
बर बर बर, बघू काय सगळं करू, काय अडचण नाही, त्या मार्गी लागू आता आपण.
हम्म.
बा सध्या द्या कामं द्या पटापटा.
काय काम बघा, कुठनं चालू करायचं बघा, तुमचे सांगा मला कुठनं चालू करूया.
तुम्ही सांगा हो, आम्हाला काय.
नाही, तुमच्या हिशोबाने बघा, तुम्हाला कुठनं योग्य वाटते ते बघा. नाही डायरेक्ट मोठा हात घालून मेळ लागणार ना पहिल्यांदा.
मी काय म्हणतो अध्यक्ष, एक एक कागद आम्ही आता तिघा आहे नाही सध्या, तर आम्ही तिघा, अजून पोरं कोण आले नाही.
हम्म, हम्म, हम्म,
पोरं गोळा करू सर आम्ही एक एक कागद, रोज एक एक कागद आम्ही पूर्ण करतो. तुम्ही बी
काय करा तुम्ही, लय मोठी करून वाटत, छोटे छोटे जे आहे ते ना किरकोळ किरकोळ कोणाची समस्या आहे ते त्याच्या मार्गी लागा तुम्ही.
माझं तर म्हणणं काय माहिती आहे का?
जिथे मोठी अडचण आहे, काय अडचण आहे, कोण विरोधी पार्टी देऊन काय जर करायला तर मला फोन लावा, मी तिथे येतो. काय अडचण नाही, एवढं हे करू येत नाही मला.
परत जरा बंटी भाऊला.
होय अध्यक्ष, मी काय म्हणते माहिती आहे का, ही जिल्हा परिषद शाळा घोटाळवाडी आपली, इथनंच माझं म्हणणं चालू करावं होतं पहिलं स्टार्टिंग.
हम्म, बोला. हम्म, हम्म. मग मेन इथनंच करा ना. हा करा, तुम्ही चालू करा इथनं.
शाळेपासून चालू करू.
आणि
इथनं करू म्हणजे ती पोरांना तिथं बी पाण्याची व्यवस्था नाही.
शाळेच काय करायचं, शाळेच काय करायचं आपल्याला काम? बर.
परत घाण बिन अशी आहे जरा, गवात बिवात आहे जरा अशी.
कौल बिवलं पण जरा झाले.
आहे काय?
परत तुम्हाला सांगतो, मुलं
मुलांना खेळायला
मी म्हणतो मी
लहान मुलं आहे ती, त्यांना खेळण्यासाठी ती घसरगुंडी नाही किंवा झोका नाही, कुठे असले काय काय असते का नाही, हे नाही तिथं काहीच.
हम्म, हम्म. बर, चालतंय, याला आज हेच करू ना लगेच, कामाला लागू ह्याच्या, ह्याला कशाला वेळ लावायला.
आणि घाण म्हणजे सर तुम्हाला सांगू का, तिथं हे सुद्धा नाही असं ती गवतन ही तीन पोरं सगळी ती हिरवच आहे सगळं.
हिरवं गवत उभा.
परत
होय.
हा.
त्या शाळेला गेट नाही चांगला, रात्रीच माणसं जाऊन बसली, काय होते तिथं,
हम्म.
लाव लाव लाव, शाळेची लईच परिस्थिती झाली.
कुत्री
खिडक्या मोडल्या त्या शाळेच्या.
व्हायला लागले.
साप वगैरे आहे साईडनं.
बर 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 बर. नाही नाही नाही.
ही पहिलं बघायला लागते, इथनं चालू करायला लागते बा.
आहे काय?
हा.
करू, चालू करू, बघू.
नाही, हे पहिल्यांदा आपण काय करू, शाळेला भेट द्यायला जाऊन.
काय करू, शाळेला भेट देऊ, माधवी येते, माधवीला घेऊन जाऊ आपण.
मी
चालते चालते.
हा हा.
काय म्हणतोय बघ अध्यक्ष, बंटी भाऊला सांगत तेवढं गोरगरीब आहे पोरांना स्वेटर टोप्या तेवढं वाटाय, थंडी सुटली, पोरं सकाळी शाळेत येते थंडीत.
थंडी सुटली हा.
बघू, हे विषय मांडू पण आल्यावर.
किंवा गाडीत सोय करायचं आमच्या बस बीस.
बघू, काय काय तर करू. जे रानातले पोर आहेत ना त्यांच्यासाठी पण बस सोय करू, म्हणजे यायला जायला त्यांना थंडीचे दिवस आहे, काय लय अडचण येणार नाही, असं आहे.
कशी काम तर पहिलं करूयाच.
हम्म. अगं किती वेळ माधवी, किती वेळ असतोय काय तुझी वाट बघावली, एवढे सगळे आपण कागदी उपक्रम केले, ते काय कुठनं चालू करायचं, काय काय कळी नाही मला हे.
तू टेन्शन घेऊ नको, मी सिंगल सगळे लिस्ट आणलेले आहेत, त्यातून आपण स्टार्टिंग करूया.
हम्म.
पहिल्यांदा आपण महिला सक्षमीकरण व आरोग्य शिबिर हे राबवायचं आहे.
हे राबवायचं काय? बर, म्हणजे कुठं घ्यायचं काय वगैरे कार्यक्रम काय?
ते आता मला इथलं जास्त माहित नाही, मग ते तूच ठरवणार ना, मी फक्त सांगणार तुला.
बरोबर, चाल ठीक करू आपण महिला सक्षमीकरण आणि आरोग्य शिबिर काय, चालतं, हेच पहिला कार्यक्रम घेऊ आणि बाकीचं मी काय सकाळ धरणी नुसतं कागद चालवलं, तुला फोन लावतोय काय लावतोय, तुझं काय समजेच ना मला.
सगळ्या महिलांना बोलवून. मला जरा घरी काम होतं म्हणून मी थोडं उशिरा आले.
हाय झालं, पण लवकर यायचं तर आपल्या कामाला सुरुवात करायची, एवढी सगळे पेंडिंगला काम पडली ती सगळी, कसं करायचं?
की आपण महिला आरोग्य सक्षमीकरण काय म्हणताय की आपल्या घोटाळवाडी जिल्हा परिषद शाळावर घेऊया.
हा, चालते, काय अडचण नाही, एक नंबर होते, काय अडचण.
नाही, एक नंबर होते, पण त्याच्या अगोदर आपल्याला तिथं स्वच्छता करायला लागणार आहे, कारण तिथं गवत आणि हिन लय लय घाण आहे ती.
बर. नाही, तिथं स्वच्छता करू आपण पहिले स्वच्छता वगैरे सगळे तिथलं घाण वगैरे करू का काढू आणि तिथं मग कार्यक्रम घेऊ.
स्वच्छता करायला लागणार आहे त्यामध्ये आपल्याला. हम्म, हम्म.
पहिला तिथं कार्यक्रम घेऊ, तिथनं सुरुवात करू.
ते काय अडचण नाही, जागा चांगली आहे, माणसं जास्त बसते ती.
हम्म.
पण पटांगण मोठं आहे, पण आपल्याला तिथं स्वच्छता करायला लागते.
जा पटांगण मोठा तिथं अजून. हम्म.
स्वच्छता करून त्याशिवाय आणि पाण्याची सोय पहिली जार मागवावं लागणार आहे आपल्याला तिथं.
हम्म. विचार ते ते करू ना आपण सगळं, त्याचं काय अडचण नाही.
जार मागवून
नाश्ता वगैरे सगळं करू तिथं. हम्म.
पण पहिल्यांदा सेपरेटली महिलांना सूचना द्यावी लागेल.
हा. हा, पहिल्यांदा तू काय कर माहित आहे का आता? आता आपण इथनं जाणार ना आपल्या जवळ तुझा महिलांना जाऊ आपण सगळे, अजून दोन तीन महिला घेऊ, सगळ्यांच्या घरी जाऊ, सगळ्यांना सांगू टायमिंग उद्या त्यांना सांगू सगळं व्यवस्थित. उद्या कार्यक्रम पण घेऊ, काय अडचण नाही सुरू.
असे ग्रुप बनवावे लागतील ना पहिल्यांदा गोळा करण्यासाठी.
हा, ग्रुप बनवावा लागेल ना, काय अडचण नाही, ते ग्रुप बनवावं लागतील. हम्म.
बरं, ती महिला सक्षमीकरण म्हणजे काय?
महिला सक्षमीकरण व आरोग्य शिबिर म्हणजे सगळ्या महिला सक्षम कसे होतील ह्याच्याबद्दल आपण त्यांना माहिती द्यायची आणि डॉक्टर वगैरे जे आहेत ना त्यांना बोलवून त्यांना तपासायचं, आरोग्य शिबिर म्हणजे. आणि बाकीचं सगळं नियोजन आपण त्यांना सांगायचं आणि त्यासाठी तर ट्रेन करायला खास करून पोलीस मॅडम येतील आणि डॉक्टर काय ते त्यांचं तपासून त्यांचं त्यांचं काम करतील.
मग त्याला आता काय आपल्याला कार्यक्रम घ्यायला म्हणजे काय करावं लागेल?
नाही, मला इथली तशी जास्त कल्पना नाहीये. मग मी फक्त तुम्हाला हे याबद्दल सजेस्ट करणार, पण बाकीचं नियोजन तर तुम्हालाच ठरवायला लागणार ना.
आता अध्यक्ष राव तिथं कार्यक्रम घ्यायचं म्हणजे मंडप पाहिजे.
हा, मग मंडप चालू आहे, काय अडचण आहे.
तिथं पाणी पाणी सोय नाही, जास्त पाणी पाहिजे.
पाणी
काय एका फोनवर काम होते ते, काय अडचण नाही, मी फोन लावून सांगतो.
मग आता काय महिला सक्षमीकरण म्हणजे आहे म्हणल्यावर मुली महिला गोळा करावा लागणार.
हम्म. ते गोळा करा ह्याच्यावर लागते काम, त्या काय अडचण नाही.
गावातल्या शाळेवर लेटर द्यायला पाहिजे, सरपंचांना लेटर द्यायला पाहिजे, डॉक्टरला लेटर द्यायला पाहिजे.
काय करू आपण, तू काय
परत ती
मेन म्हणजे पोलिसांना बी द्यावं लागेल.
कर, लेटर कसं द्यायचं ते आम्हाला लिहून दिलं तर भारीच झालं, एक नंबर. ते आम्हाला सगळ्यांना लेटर के कर, आमच्याकडे ते आम्ही त्यांना देतो.
हा, हे मी आणलेत की.
आणि ते करू मग महिलावरचा कार्यक्रम आपण घेऊ शाळेवर लगेच तिथं. काय करा, जेसीबी एक सांगतो मी, जेसीबी न्या थोडा वेळ ना.
हम्म. नाही, जेसीबी नको, ते फळी ट्रॅक्टर घ्या.
हम्म. हा, फळे ट्रॅक्टर काय लागते ते न्या तुम्ही तिथं.
हम्म. चाल.
तिथं जागावर साफसफाई करा आणि पाण्याच्या जार वगैरे करून सगळं आपण लगेच हे करू.
हम्म. करून घेऊ बरं.
लगे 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 तिथं फक्त साफसफाई करूया, कारण का आता लेटर द्यायचं म्हणल्यावर त्यांना टाइम कधी बघावा लागणार डॉक्टरला,
हम्म.
हम्म.
बर.
ते PSI मॅडमला लेटर द्यायचं, त्यांना पण टाइम बघावा लागणार आपल्याला, आपल्या नियमानुसार नाही त्यांना.
हा, ते पण आहे.
हम्म. हा.
त्याचं पहिले जागा तर साफ करून घ्या, मला त्यांना लेटर देऊ.
चाल. एक काय करा, तुम्ही एक तारीख फिक्स करा.
बर.
आणि मंडपवाल्याला सांगा मंडप टाकाय.
तारीख ठरवून आपण सगळं व्यवस्थित करू.
मंडप सांगतो ना, मंडपवाला सांगतो.
परत ती जरा शाळा गेटचं बघा, कारण का पोलीस मॅडम येणार.
बर.
ती जरा
नाही, ते करून घेऊ सगळं, काय अडचण नाही.
पहिले स्वच्छता आणि शाळेचं काम करू आधीवर आणि मग नंतर काय असेल ते आपलं एक तारीख घेऊन त्या तारखेला
हम्म.
आणि अध्यक्ष,
फिक्स करून.
काय ते करून टाकू, काय अडचण नाही.
आता तिथं कार्यक्रम घ्यायचा म्हणल्यावर शाळा पुढे घाण लई.
बर.
ती साफ करायला लागणार.
ते स्वच्छता बोललो तुम्हाला तीच.
असं आहे का?
ती जरा ग्रामपंचायत मध्ये सांगू नाही, तेवढं साफ करून घ्यायला लागते, कारण का परत तिथे पोलीस मॅडम येणार, डॉक्टर येणार, ती म्हणणार एवढी घाण आहे.
बर. हम्म. नाही, मग ही बराबर आहे बरं का, ही पॉईंट मारलाय ना की बराबर आहे.
आपल्या
पहिले तिथली आपण जागा सगळी साफ करून घेऊ.
हा.
हम्म.
घाण वगैरे आहे ना ते सगळं काढून बिडून घेऊ.
मंडप घालायच्या आधीवरच करावं लागणार आहे
हम्म.
आता बंटी भाऊला
त्यानंतर
मंडप एकदा टाकला का की
निवडून यायचं म्हणल्यावर ती करावं लागणार,
तेवढं करणं भागायचं,
हा.
कारण का ती कोण लक्षच देत नाही शाळावर हो.
काय अडचण नाही. नाही नाही, आता मेन म्हणजे आपली शाळा ती ही आहे, आपली लई जुनी शाळा आहे.
जुनी शाळा.
त्यावर सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. तिथं आपण लहान मोठं वगैरे झालो तिथं, तिथनं आपण हे करू सगळं स्वच्छ बिच्छ ते व्यवस्थित ठेवू.
झालंय.
मला आता इलेक्शन लागलं म्हणून असं काय करायला नका.
हम्म.
काय असं पण तिथे काय अडचण आहे ते सगळे दूर करून टाकू तिथले.
आणि शाळेत मला वाटते त्या जास्त पोरांना खेळण्यासाठी जागाही नाही.
बर.
ती मग शाळा काय.
ते लहान मुलांचं किट मागवू ना, ते काय काय लागते ना खेळण्याचं.
हा, ते आहे बरेच आहे.
ते काय काय प्रस्ताव मध्ये लिहून टाकू आणि वरनं ते मंजूर बिंजूर करून नाही तर बंटी भाऊकडनं काहीतरी करून टाकू, त्याचा काय विषय नाही.
हम्म. निधी आणून आपण ते करून टाकू तेवढं. हम्म. पण ही सध्या चालू प्लेट मध्ये करायला लागणार आहे आपल्या
बर, आता चालू पिरियड म्हणजे कार्यक्रम घ्यायचा लवकर आपल्याला, आहे ना?
कार्यक्रम घ्यायचा. हम्म.
हा.
ब-
कार्यक्रम काय करू तुम्ही ते बघा ते जाऊन कसं काय ना, आपण जाऊ सगळेजण तिथलं बघून येऊ सगळं कसं आहे आणि त्याचं लगेच म्हणून जागा वगैरे साफसफाई करू आणि यांना लेटर वगैरे देऊ, मग त्याच्यानुसार तारीख ठरवू आणि पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करू.
हम्म.
भले अडचण येणार आहे. है ना, बरोबर आहे ना?
नाही.
म्हणजे तुला काय अजून सांगायचं, म्हणजे असं काय बदल करायचा असं काय असेल काय तर.
पण हे जे नियोजन आपण जिथलं करतोय ना तिथून स्टार्टिंग पर्यंत आधी तिथल्या महिला गोळा करायला पाहिजे, कारण तिथल्या महिला तयार झाल्या तरच गावच्या महिला येतील ना.
हम्म. असं आहे काय?
हा, कारण तिथंच स्टार्टिंग करायला पाहिजे. त्या आल्या, त्या जर का आपल्या ह्यामध्ये सामील झाल्या तरच बाकीच्या महिलांना उत्सुकता वाढेल ना, मग त्या पण येतील.
बर बर बर. बर.
आणि शिबिर म्हणल्यावर तर आपले गावचे येतीलच, पण तरी तुम्ही नियोजन.
हम्म. हम्म.
महिला गोळा करायला म्हणल्यावर ती तुम्हाला जाऊन महिला कुठं गोळा करायला जावं लागेल.
शिबिरचं काय कर माहित आहे? एक दोन गाड्या देतो तुम्हाला.
नाही, ते मी करेनच.
आणि तुम्ही काय करा, वयस्कर माणसं आहेत त्यांना घरनं जाऊन घेऊन या त्यांना.
चालते चालते, काय अडचण नाही, सगळ्यांना घेऊन
हा, त्यांचं पूर्ण चेकअप वगैरे त्यांना आपण सांगू म्हणजे.
बरं, मी काय म्हणतो अध्यक्ष, ती लेटर कसं द्यायचं म्हणजे पोलीस मॅडमला, डॉक्टर, ती लेटर कसं लिहायचं
हा. हम्म.
ती लेट.
जरा आयडिया.
ते लेटर तू ह्याच्याकडे बसू पण मला त्याचा आयडिया माहित नाही.
तेवढे तेवढं लेटर लिहून द्या, पण्या पोचून येतोय मग आपलं लेटर.
हम्म.
हे मी एक लेटर आणलंय, त्याचे तुम्ही झेरॉक्स मारून तुम्ही देऊ शकता सर्व घराघरामध्ये.
चालतं.
पण
हम्म. ही काय माहित आहे का, ही लोकांना ते अशा अशा कार्यक्रमाची हे केलेलं आहे.
ही आता ही इथं गावात द्यायसाठी झालो, डॉक्टरला, पोलीस त्यांना इन्व्हिटेशन किती लेटर द्यायला
हा. तू काय कर, थोड्या वेळाने एक लेटर बनव.
त्यांच्या प्रिंट मारून द्यायच्या कसं.
ते कसं इन्व्हाइट करायचं डॉक्टर्सना, मग नंतर पोलीस
एक
मी एकाच मारले.
निरीक्षणला, ते राहू, त्याचा काही विषय नाही. पण ते डॉक्टरांना आणि ते पोलिसांना ते आपण देतो लेटर, ते फक्त त्यांना ते कसं द्यायचं ते लिहून घे आणि ते आपण त्यांना ते देऊन
ती सगळ्यात आता डॉक्टर बोलवायचं म्हणजे त्यांना वेगळं लेटर काय लिहायला लागणार वेगळं
हा, वेगवेगळं प्रत्येकाला वेगवेगळं, प्रत्येकाला वेगवेगळं हे करावं
ते त्यांना लिहून पाठवत ते.
हा.
लागतं.
ते इंग्लिशमधनं लिहूनच टाक सगळं काय
आणि तुम्ही आणि बंटी भाऊ तेवढं सरपंचाला बोलून घ्या.
पण इंग्लिशमध्ये येत म्हणजे मराठी सोपं.
हम्म, ते डॉक्टर ना का आपण थोडी वाचणार आहे, डॉक्टर तिकडे बघतील ना. <laughs> आपण फक्त कार्यक्रम घ्यायचा आहे. डॉक्टर आलं बाजार आपल्याला, मॅडम आल्या, पोलीस मॅडम.
नाही पण
गावात कशाला द्यायचं? गावात काय करताय? त्यांना इन्व्हाइट करायचं आपल्याला किंवा तुम्ही या, असं असं आपल्याला गावात कार्यक्रम घ्यायचा आहे. गावात तू दिले ना ते गावात देऊ. म्हणजे असं कुठल्या कार्यक्रमाची वेळ काय काय आपण तपासणी करणार, महिलांना वगैरे असं काय काय संरक्षणाबद्दल सांगणार, ते लिहून टाकूया.
अध्यक्ष, बॅनर लावा लागेल या चौकात.
बॅनर लावायला लागेल.
शिबिर घेणार आहे म्हणल्यावर.
बॅनर बॅनर काय तसलं न ग, काय होते माहिती आहे का पहिला खर्च असलं ते छोटस छापलेलं बरं, ते पंपलेट असते हा, तेच छापलेलं परवडत.
माणसांना कसं करणार?
कसं ते बॅनरला पैसा खर्च होतोय बिना कामाचा.
हे करू ना आपण स्टेटस नुसार सगळ्यांना.
हा, आता तर ते मोबाईल नुसार चालू ना.
कसं अध्यक्ष, रानातल्या महिलांना कसं करणार वाडी वस्तीवरच्यांना?
हा. त्यांना आपण लेटर देऊ ना घरोघरी.
हो का, आजकाल ऑनलाईन.
नाही, काय करू?
त्याला जास्त खर्च आहे, जाणार कोण ते अनाउन्समेंट करायला?
त्याला एक काम करू, आपलं ते आपलं काय त्याचं नाव रे, ते टमटम आहे की कोणाचं ते का म्हणून नाही दुसरं.
कोणतीची का?
हा ते
अध्यक्ष, इलेक्शन
काय करा, कोणाच तरी एक म्हणजे छोटस वाहन घ्या, त्याला ते क्लिप बनवा आणि जे ते वाढवानुसार प्रसार चालू करा, प्रचार.
त्याच्यापेक्षा बी जास्त आपण ते स्टेटस नुसार
म्हणजे जेवढं होईल तेवढं सगळं करा. प्रचार मोबाईलद्वारे करा, नंतर आपलं कसं होईल त्याच्याद्वारे करा.
बरोबर.
काय अडचण येत नाही उरले.
आपल्याला कमी वेळेत जास्त करायला.
हा, मग हेच मी म्हणतोय, आपल्याकडे वेळ कमी आहे.
मग आता आम्ही दोघं
विरोध विरोध पार्टी काय करायचं ते आपल्याला हे करावं लागते.
हजार.
हा, असं आहे.
मग आता पन्या लेटर पोहोचवतोय.
बर.
त्यांना तेवढं सांगा लेटर लिहून द्यायला. आम्ही दोघं ती शाळेवर साफसफाई.
चालतंय, पाण्याला पाठवतो आपण, ह्याला पाठवू लेटर त्याला.
ते तेवढं ट्रॅक्टरला आणि म्हणजे कॉलला फोन
ते सांगतो मी ते मेसेज ते तुम्हाला त्यांना सांगायच बिन गरज नाही, कोणी अध्यक्षांनी सांगितलं म्हणून ते आपोआप येते ते काय एवढं.
आणि ग्रामपंचायत मध्ये
तुम्ही तशी कामं बी केली बरं का. तुमचं नाव
बंटू भाऊ आलं, बंटू भाऊ आलं, येऊ का? बंटू भाऊ आलं, बंटू भाऊ.